नमस्कार लाडक्या बहिणीनो, श्री स्वामी समर्थ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. eKYC करताना OTP संदर्भात अनेक लाभार्थ्यांना अडचणी येत होत्या आणि वारंवार सरकारकडून महत्त्वाची दखल घेतली गेलेली आहे. चला तर मग पाहूया महिला व बालविकास विभागाने यावर काय भूमिका मांडली आहे आणि पुढील उपाययोजना काय असणार आहेत. चला तर मग बघूया. तुम्ही इथं बघू शकतात की आदिती एस तटकरे मॅडमनी ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनात आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होईल. eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबतीत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन करते, असं इथं एक ट्विट मॅडमनी केलेले आहे. तर ही जी काही अडचण येते आहे तुम्हाला OTP किंवा आधार कार्ड, ज्यांचे पती नाही आहे, ज्यांचे वडील नाही आहे, ज्यांची काही आधार eKYC करताना जी काही अडचणी येत आहे त्या अडचणीवरती उपाययोजना लवकरात लवकर येणार आहे. प्रगतीपथावरती हे कार्य चालू आहे आणि हे OTP येणं किंवा वेबसाईट हँग होणं, वेबसाईट स्लो चालणं हे लवकरात लवकर ही सुविधा, ही अडचण दूर होणार आहे. इथं आदिती तटकरे मॅडमनी स्वतः एक ट्विट टाकून सना इथं हे बाबवरती उपाययोजना करायचं काम प्रगतीपथावर आहे असं सांगितलेलं आहे. तर आता काळजी करायची काही गोष्ट नाही. लवकरात ही वेबसाईट आणि जे काही OTPची तक्रार होती ती लवकरात लवकर आपल्या इथं सॉल्व्ह होणार आहे प्रॉब्लेम.